इकडे रोडची अशी परिस्थिती आहे, रोड नांगरलेला आहे, खोडबेड झालेली आहे, फक्त आता चिखल करून लावायचं आहे, लावणी करायची बाकी. इकडे बघा, हा नांगर आलाय लावणी करायला. आता ते पण चिखल पण करून टाकल ती, मग काय मोकलाच रस्ता. बघा, हे बघा चिखल झाले, बघा चिखल झाले, बघा हे बघा. गणपतीला गावाला येत आहे तर तुम्हाला इकडे CNG pump आहे, नवीन झाला इकडे. बघा किती तला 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 साचला इकडे वाटणला बघा. दरवर्षी रस्ते दाखवून दाखवून आहे ना कोकणातले युट्यूबरांना सगळ्यांना लाज वाटायला लागली हे रस्ते दाखवून दाखवून, पण त्या सरकारला अजून लाज वाटत नाही. नमस्कार मंडळी, मी कोकणी ड्रायव्हर दीपेश या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ बनवायचं कारण गावाला जातोय आणि गोवा रोडचा काय अपडेट आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल. किती रोडची कामं झालेत, किती काय ते कुठून कुठून खड्डे आहेत. तर आता निघालोय आम्ही नेरूळवरून, एक महिना अगोदर निघालोय फक्त गोवा रोडचा अपडेट द्यायला. तर चला जाऊया आपण. गोवा रोडची अवस्था बघा, पनवेललाच पळस्पे फाट्याला जिथून गोवा रोड चालू होतो तिथेच बघा किती मोठे मोठे खड्डे आहेत ते बघा. त्याच्यामुळे या सगळे ट्रॉफिक होते. आणि आता गोवा रोड आपल्याला इथे चालू होणार आहे. हे बघा पाठीकडे किती हे आहे. किती वर्ष गोवा रोड रखडलाय. वातावरण बघा कसं झालंय मस्त. समोर पनवेल सोडल्याच्या नंतर हा समोरचा येतो तो गड आहे एक, धुक्यात गेलाय तो पूर्ण. नाही, अर्नाला किल्ला आहे हा. सॉरी, हा अर्नाला किल्ला. अर्नाला बघा गेलाय सगळ्या धुक्यामध्ये. कसलं मस्त हिरवागार चादर पसरले धरतीवर. इकडे आदित्य आपल्या सोबत आज. पावसाचं वातावरण पण झालंय थोडस आता. इकडे पनवेल सोडल्याच्या नंतर पाऊस चालू असतोच, कुठे ना कुठे पाऊस भेटतोच. खारपाड्याला पोहोचलोय बघा. इकडचं वातावरण. ह्या आता नवीन रस्ता झालेला मे महिन्यामध्ये. याची अवस्था बघा.
हे रोड आहेत खारपाड्यामधले. आता मे महिन्यात झालेला रोड हा, त्याची इतकी अवस्था झाली आहे. किती 3 महिन्यामध्ये 2. हे बघा, हे रोड आपल्या गोवा रोड याची अवस्था बघा, पूर्ण ब्रिज खराब आहे. गणपतीला येत आहेत तर सर्वांनी सांभाळून या. मोठे मोठे खड्डे पडलेत बघा इकडे. खारपाड्याचा ब्रिज हा नजारा. इकडे राहिला अमलापूर, इकडे गाव आतमध्ये गणपतीचा गाव म्हणून ओळखला जातो अमलापूर. थोड्याच वेळात पेनला पोहोचू आपण. हा बघा, हे आता रोड बनवलेले, मध्येच कसले खड्डे आहेत बघा. रोड चांगला आहे, मध्येच कुठे कुठे खड्डे आहेत, पण असे मोठे खड्डे झालेत ते. पेनच्या एंट्रीचा ब्रिज आहे, इथून बघा इकडे फक्त तिथं रोडचं काम चालू आहे. तर किती ट्रॅफिक झाले बघा इकडे, फार पाठीपर्यंत लाईन गेले. या साईडला पूर्ण आणि हा राहिला ह्या साईडला रामवाडी. इथे पण बघा किती ट्रॅफिक आहे, इकडे पण खड्डेच आहेत वाटतं. पूर्ण सगळे कंटेनर लागलेत, तिथे पण खड्डे आहेत. इथे बघा रामवाडीच्या इथे वरती चालू आहे काम. असे ढिगारे टाकून ठेवले नाहीत मातीचे, फुकटचा खोदून ठेवलेला आहे, फुकटचा बंद केलेला आहे. पुढे असा रस्ता आहे पूर्ण खराब, तेवढ्यासाठी तू हे टाकून ठेवलं नाही. हा पूर्ण रस्ता खराबच आहे. किती रस्ता खराब आहे बघा, कशा चालवायच्या ह्याच्यातून गाड्या. समोर ट्रेन जाते बघा तिकडे. एक सिंगल लाईन पण बघायला गेलं तर हे नाही, एक साईडचा पण रस्ता कंप्लीट नाही कुठला. बायपास हा रोड जरा ठीक वाटतोय बघायला गेलो तर. हाय चांगला आहे हा रोड, चांगला आहे बोलतोय. बघूया आता पुढे कुठपर्यंत चांगला आहे हा रोड.
वातावरण पण मस्त वाटतंय आणि या टायमाला प्रवास करायला चांगला वाटतंय ना पावसात, अशा वातावरणात गाडी चालवायला पण मजा येते मेन म्हणजे. तर आपण आता चाललोय वडखळच्या ब्रिज वरून. एका साईडचा रोड तर बंदच आहे इकडचा बघा, आम्हाला इकडून पाठवलेली आहे. या साईडचा रोड तर बघा बंदच आहे आणि हा रोड पण खराबच आहे. तिथे पुढे बोर्ड लिहिलेला आहे, या रोडचं काम चालू आहे. कुठे काम चालू आहे बघूया आपण. हा पण एवढा रोड खराब आहे ना, गाडीचे ब्रेक मारून गाडी थांबत पण नाही जागेवरती, एवढं खराब झाले रोड खडीमुळे. हा बघा, हा इकडे रोडचं काम चालू आहे या साईडला.
बाबू वांड्या जरा
पण गणपतीपर्यंत चालू करतील की नाही ती शक्यता खूप खूप कमी आहे. हा ती पण एक लाईन फक्त इकडून टाकले, त्या साईडचा बाकीचा आहे अजून. वडखळचा ब्रिज एंडिंग होतो तिकडचा आहे, आपल्या साईडचा. टेमगाव सोडला की बघा इकडे खड्डे, पूर्ण ब्लॉकचा रस्ता आहे आणि आता इकडे खड्डे भरायची काहीतरी चालू आहे प्रक्रिया आहे. आता खड्डे भरतायत इकडे. आणि इथून जो रोड सुसाट होतो चालू, किती किलोमीटरचा असेल तरी पण हा चालू होतो तो चांगला 4-5 किलोमीटरचा चांगला रस्ता आहे वाटतं इथून. बघूया तरी पण पुढे आपल्याला. त्याच्यात पण मध्ये मध्ये खराब झालाय रोड, आत्ता बनवलेला 3 मे महिन्यात ना, आपण मे मार्च मध्ये काय रोड बघा, नागोठण्याला पोहोचलोय. किती वर्ष अजून एक लाईन पण पूर्ण कंप्लीट नाही कुठचीच. काय किती वर्ष झाली या लॉकडाऊन पासून तर हा ब्रिजचं काम चालूच आहे. आणि हा पॅसेज आहे असा जो इथं कधी रोड बनतच नाही बघा पूर्ण.
खडी फक्त टाकून ठेवलेली आहे, खडी फक्त टाकून ठेवलेली आहे. आणि इथे गणपतीत खूप ट्रॅफिक होती बघायला गेलात तर नागोठण्याला. आणि हे ब्लॉक कधीपासून टाकलेले, 2 वर्ष ते ब्लॉकच आहे टाकून ठेवलेले. त्याच्यात पण वर खाली मधीच काय खड्डा पडला की अशी डांबर टाकतात बघा, ही अशी डांबर टाकून ठेवलेली, मधीच काय खचला की. एक लाईन पूर्ण कंप्लीट देणार होते गेल्या गणपतीला, हा? गेल्या गणपतीला देणार होते एक लाईन कंप्लीट करून. इथे डबल रोड तर सोडाच, इथे सिंगल रोड पण हे धड नाही आहे. कशा जीव मुठीत घेऊन गाड्या चालवायला लागतात या रोडला. अशा कधी काय होईल सांगता येत नाही. बघा हा एवढा पूर्ण हे आहे का? नागोठणा सोडला, त्याच्यानंतर आपलं एक फेमस हॉटेल आहे गुलमोहर. इकडे गाडी लावली आणि इकडे जेवायला आलोय गुलमोहर हॉटेलला. तर आपला इकडे बटर चिकन चांगला भेटतो, तिकडे चाललोय बघा. बरोबर 1:15 वाजलाय, 11 वाजता निघालो. इकडे आलाय आमचं बटर चिकन आणि बटर रोटी, हा फेमस मेनू आहे आमच्या इकडचा ह्या हॉटेलमधला. असं मस्त बटर चिकन आहे आणि बटर रोटी. दोघं जणच आहोत आम्ही जेवायला इथे. आपलं ते टेम्पोमध्ये दोघंच चाललोय आता ह्या वेळेला. आणि या वेळेला आता एका दोन आहे तिकडे पाठीमागे फॅमिली. बघा मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि नागोठण्यावरून निघालोय. गणपतीला गावाला येत आहे तर तुम्हाला इकडे CNG pump आहे, नवीन झाला इकडे. आणि अजून पुढे कुठे काय काय आहे ते तुम्हाला आता पुढे कंटिन्यू राहा, बघायला भेटेल. कुठे कुठे रस्त्याची वाट लावलं नाही, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते केले नाहीत ते. हा थोडा रोड चांगला आहे इकडून, त्याच्या पुढे परत त्या रोड या ब्रिज वरती खराब आहे ना, वाकणच्या ब्रिज वरती खराब आहे. इकडे रस्त्यात गुरं बघा कसे आहेत, दोन्ही साईडला गुरं आहेत वाकणला. हा इकडे राहिला वाकण पाली फाटा, पालीला जायला रोड आहे इकडे.
बऱ्यापैकी रोड आहे तरी आता.
250 देऊन
50 एकच आहे माझ्याकडे, एकच 50 आहे. तर इकडे बघा, हा ब्रिज कधीपासून खराब झालाय, किती खराब आहे बघा, किती खराब आहे. इकडे ट्रॉफिक होणार गणपतीला म्हणजे होणार, हे नक्की आहे. बघा किती खराब. तला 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 साचला इकडे वाटणला बघा. ही कोणती खिंडी रे? ही सुके खिंडीमध्ये बघा असे मस्त धबधबे प्रवाहित झालेत. इकडे खूप मोठा डोंगर आहे इकडे वरपर्यंत. एक लाईन ते झाले, ती लाईन होती चांगली, तिला पण आता खोदून ठेवले. ती आता 2 वर्ष तर काय होत नाही. हा?
चालू आहे काम.
बघा ना, सगळ्या रस्त्याला चिखल आहे त्या साईडची. ही साईड आता एक चालू करून दिले. इकडचं पण काम चालू आहे बोलतायत, तर बघूया. मस्त छोटे छोटे धबधबे आले. इकडे गाडी हे झाली बघा, बंद पडले इकडे गाडी. तो ओव्हरटेक मारायला आलेला, 2 गाड्या बंद पडल्या तिथेच. तो हा गाडी ओव्हरटेक मारायला आलेला, बाहेर काढलेली बघा.
तो चालू आहे रेड हो, तो आला की नाही खालना बघ.
चालू आहे का तो?
थांबला.
थांबला तो. ती एक गाडी हे झाली ना बंद पडलेली. इकडचा हा रोड खडी टाकून ठेवला नाही, गणपतीपर्यंत होणार नाही एवढा नक्की आहे. हा इकडे काम चालू आहे तिकडे पुढे. धबधबे बघा काय मस्त वाटतंय, सगळीकडे हिरवा. हा रोड तयार झालाय तिकडचा, पहिलाच चालू होता ना रे तो, पण त्याने आता बंद केलं, पुढे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून. हा बघा इकडे ब्रिजचं काम चालू आहे, गणपतीपर्यंत होईल वाटतंय. आणि हे साईडचा रोड आहे तो लय खराब आहे, खांब्याला पोचलाय खांबा. हा रोड साईडचा लय खराब आहे. हा ब्रिज आता काहीतरी चालू केलाय वाटतं, चालू एक साईड चालू केले, एक साईड गणपतीपर्यंत होईल बहुतेक तरी. बघा इकडे खांब्याला पोचलाय खांब.
दरवर्षी रस्ते दाखवून दाखवून आहे ना कोकणातले युट्यूबरांना सगळ्यांना लाज वाटायला लागली हे रस्ते दाखवून दाखवून, पण त्या सरकारला अजून लाज वाटत नाही. किती ऍक्सिडेंट झाले तिकडे ह्या रोडला, गोवा रोडला, किती काय गाड्यांची नुकसानी झाले, तरी त्यांना काय पडलेलीच नाही. आम्हाला युट्यूबरांना व्हिडिओ करून आम्हाला लाज वाटायला लागली. अरे बाबा, आपण किती वेळ करतोय व्हिडिओ, 30 30 30 30, तरी पण बघा, हे बघा, हे असे रोड बघितलेत, हे असे रोड आहेत पूर्ण खांबाच्या इथून. काय बोलणार. कोकण रेलचा ब्रिज आहे कोलाड. हा इथे असा दिसला की समजायचा कोलाड आला. कोलाडच्या मेन चौकात बघा काय घाण करून ठेवलेले हे बघा, मेन चौकामध्ये हा कोलाडच्या. इथे एक ब्रिज चालू आहे, पण तो कधी होईल सांगता येत नाही. पण त्या ब्रिजच्या कारणास्तव हे रोड बघा, साईडचे रोड बघा जायला आपल्याला. आणि इकडे पण एवढी ट्रॅफिक होणार आहे ना कोलाडला, त्याच्यात हे रस्ते आत्ता असे आहेत, अजून महिना जायचा आहे. हा? महिन्याभरात हे रोडची अवस्था खूप खराब होणार आहे. जे इंदापूर आहे, इंदापूरच्या अगोदर आहेत ना दोन CNG pump झालेत. एक अपोजिट साईडला झालाय आणि एक ह्या साईडला झालाय. एक जाता वेळी अगोदर आहे आणि एक त्या लेफ्टला, एक राईटला आहे. दोन झालेत बघा CNG pump. हा पण चालू झालाय, तो पण चालू झालाय. तो पहिला पेट्रोल पंप होता तिथे CNG चालू केले आता. हा आता नवीनच झालाय पूर्ण. आणि हा रोड एकदम खटाखट आहे, चांगला आहे बघा गेलात तर. हा रोड झालाय, दोन्ही लेन झाल्या त्या. इंदापूर बाजारपेठ. जो इंदापूर सोडून रस्ता होता तो त्याचा बघा बऱ्यापैकी काम झालंय, चांगलं काम झालंय आणि रस्ता पण वाढवलाय. गेल्या वेळेला इथे 2-3 ऍक्सिडेंट झालेले, आता जाता वेळी होलीच्या वेळेला इथून इथपर्यंत 2-3 ऍक्सिडेंट झाले होते. आता जरा मोठा तरी केलाय बघा, चांगले लाईन वगैरे पट्टे वगैरे मारलेत. असे तरी रोड करून दिले ना तरी समाधान कोकणातल्या माणसांना. हा तो पण इथपर्यंतच दिला. इथून परत पोचलो माणगाव मध्ये. माणगावचे पण रस्ते बघतोय तर मस्त केलेत, पण ते किती दिवस टिकणार आहेत ते काय सांगू शकत नाही. रस्ते तर चांगले दिसत आहेत, जरा वाढवलेले आहेत, रुंदीकरण पण केलेलं आहे थोडंसं. समोर आपल्याला माणगावचा डेपो दिसेल. इथे हा मोठा झाड आहे तो माणगावचा डेपो आहे. ते माणगावमध्ये पण चांगले रस्ते झालेत, म्हणजे सांगता येत नाही इकडची ट्रॅफिकचं काय, पण माणगावमध्ये ट्रॅफिक होतेच होते. हा, कारण का हा पालीवरून हा रोड येतो, इकडून पालीवरून येतो. तर बघा हा राहिला माणगाव डेपो. इकडे तर रहदारी आहेच म्हटल्यावरती डेपोची अवस्था बघा काय झाली ती. <laughs> डेपोची अवस्था बघा, पाणी पहिलाच तिकडे खड्डे मोठे मोठे आणि बाहेर पडते लाल परी. हे चांगले रुंदीकरण केले तिकडे. इकडे बघा रोडची कामं, माणगाव सोडलाय त्याच्या पुढे आलोय, ब्लॉकचे कामं चालू आहेत बघा इकडे. त्याच्यामुळे थोडा वेळ ट्रॅफिक अडवून ठेवतात आणि त्याच्यानंतर सोडतात. एक साईडून हे करतात आणि एक साईडून सोडतात. तर एवढा हा पॅच आहे तो ब्लॉकचा रस्ता आहे. इकडे बघा अजून एवढासाच रस्ता ठेवला आहे आणि इकडे ब्लॉकचा हे चालू आहे बघा. तर इकडे आता हा रोड झाला तर ट्रॅफिक समजा नाही होणार, तरी पण एकच आहे, सिंगलच आहे ते. आपला हा व्हिडिओ कशासाठी तुम्हाला दाखवतोय, जास्त कुठे कुठे खराब रस्ते आहेत त्यासाठी, त्या ठिकाणी तुम्हाला सावकाश यायला, यासाठी हा व्हिडिओ दाखवतोय. तर इकडे आपण लोणेरेच्या अगोदर आलोय बघा, इकडे एक कट दिला इकडून डायव्हर्जन, आणि हा रोड ब्रिज होईपर्यंत खालतूनच आपल्याला जायचं इकडून. इथे पण ब्रिज आहे लोणेरेच्या इथून जायला, ब्रिजचं काम चालू आहे. साईडून आपल्याला रोड करून दिला इकडून, सर्व्हिस रोड. तो पण लय खराब आहे बघ. गणपती त्याची अजून हालत खराब होईल, गाड्या चालू झाल्या तर तेवढ्या. लोणेरे मधली ही परिस्थिती आहे. हा ब्रिजचं काम चालू आहे त्यामुळे हा इकडे चालू आहे पूर्ण बघा. इकडे रोडची अशी परिस्थिती आहे, रोड नांगरलेला आहे, खोडबेड झालेली आहे, फक्त आता चिखल करून लावायचं आहे, लावणी करायची बाकी राहिलंय फक्त. असा रोडची अवस्था इकडे.
हे बघा, पूर्ण नांगरलेला आहे रस्ता, फक्त फोडबेर झालेली आहे. आता थोडा अजून पाऊस पडला की चिखल करायचा आणि लावणी करायला सुरुवात करायची, असं आहे. इकडे बघा, हा नांगर आलाय लावणी करायला. आता ते पण चिखल पण करून टाकल ती, मग काय मोकलाच रस्ता. बघा, हे बघा, चिखल झाले बघा, चिखल झाले बघा, हे बघा. वीरच्या इकडचा रोड एकदम खटाखट आहे बघा. हा वीर स्टेशन राहिला इथे आणि हा रोड एक नंबर रोड आहे. सगळे असेच रोड झाले ना, आपण 4-4.5 तासात मध्ये पोहोचू शकतो. आपल्याला जायचं इकडून आंबेतला जायचं आपल्याला, इकडून खालती उतरायचं आहे. हा व्ह्यू बघा, एक नंबर वाटतं इकडचा. सावित्री नदी. इकडे राहिला दादली वगैरे आणि ही सावित्री नदी. मापरल पोलीस चौकी सोडली आणि हा रस्ता बघा, हा किती वर्ष झाली आहेत आता. हा इथे पण बुजवलेला वाटतं थोडाफार, ते परत खड्डे पडलेत आणि एवढे खड्डे पडलेत बघा. आणि साईडला आता पण आजच कोणतरी हे काढून गेलाय, वन काढून गेलाय इकडे. हा आजच काढलेला आहे वन, पाणी रस्त्यावर येतं म्हणून. हा रस्ता इथून इथपर्यंत असा पुढपर्यंतच खराबच आहे सगळा बघायला गेला तर. चेनाले घाट चालू झाला इकडून. रोडची अवस्था बघा इकडची. इकडे घाट वगैरे आपले दरड कोसळल्यात खूप ठिकाणी इकडे. आणि चांगला रस्ता होता तिथं, त्याची इथं वाटच लावून ठेवलं. तुमच्या रस्ता होत नाही मग खोदता कशाला मेन म्हणजे. हा बघा इकडे दरडी सगळीकडे कोसळल्यात बघा. असा मस्त इकडचा रोड आहे ना, जिथून घाट वरती चढलो तिथून रस्ता चांगला झालाय, कंटिन्यू आहे, चालवायला पण एकदम मस्त आहे.
इकडे तर डबल झालाय, तिकडे सिंगल आहे थोडा पाठीमागे. धुत्रोली पर्यंत रस्ता चांगला आहे, शेनाले टू धुत्रोली. मंडणगडला पोहोचलोय. मंडणगडची बाजारपेठ तिकडची. इकडे पण रोड बघा, इकडे पण रोडची अवस्था तीच आहे. समोर मग गेलो तर मंडणगड डेपो आणि इकडे केलशी पाट्याला जातो, आपल्या केलशी साईडला रोड. मंडणगड सोडला, केलशी यायला, केलशीला जायला रोड आहे. आणि तुळशीच्या अगोदरची तुळशी घाट. तर इकडे पण रोडची कामं चालू होती, ही अशी कामं चालू आहेत बघा. इकडे खूप मोठ्या दरडी कोसळल्या होत्या. या बघा, या सगळ्या दरडी कोसळलेल्या आहेत, केवढ्या मोठ्या मोठ्या. आणि त्याचीच माती इकडे टाकून ठेवलं नाही साईडला. आणि हा रस्ता असा पूर्ण खडीचा, फक्त खडीचा, डांबर नाही तिथे. आणि इथून मधून वन काढलं नाही बघा, इकडून रस्त्यातून वन काढलं नाही. पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण ही दरड कोसळले. ते पण बघा किती मोठ्या मोठ्या दगडी आल्यात खालती, एवढ्या मोठ्या दरडी कोसळल्यात. आणि हा रस्ता इथपर्यंतच झालाय, पूर्ण खडीचा रस्ता. रस्ता बनवलेला बघा पूर्ण खचला इकडं. त्या साईडला रस्ता खचलाय पूर्ण, खालती इकडची वरची माती गेले खाली या साईडला. तुलसी घाट इकडे बघा, तुलसी गाव. सगळ्यांनी शेती सोडलं ना इकडे पण बघा, सगळी शेती वसाड दिसते. तुळशीतली पण इकडे ही सगळी तुळशीतली शेती होती, आता एक कुठे दिसत नाही शेती केलेली, काय सगळं वसाड आहे. गुरं आलेत बघा चरायला इकडे बागडेवाडी मधली. ही राहिली बागडेवाडी इथं. तुळशीत एंट्री झाली आहे. आणि संध्याकाळची अशी काय गर्दी वगैरे काय नसतं केळशीमध्ये. 5:30 वाजलेत.